Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूर पोलीस मुख्यालयात सव्वीस अकरा मधील शहीद जवानांना श्रद्धांजली. कसबा बावडा येथील पोलीस मुख्यालयात पोलीस अधीक्षक पंडित यांच्या प्रमुख उपस्थित सव्वीस अकरा हल्ल्यात वीरगती मिळवलेल्या वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शहीद अधिकारी जवानांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निकेश खाटमोडे पाटील, शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके, करवीरचे सुजित क्षीरसागर, पोलीस उपअधीक्षक गृह प्रिया पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस संजीव झाडे, अजयकुमार सिंदकर, सुशांत चव्हाण, दिलीप पवार, सत्यवान हाके, किशोर शिंदे, गजेंद्र लोहार यांच्यासह प्रभारी अधिकारी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.